ठिकाणी कार्यालयाचे विशिष्ट अधिकारी या ठिकाणी बसलेले आहे. मला थोडीशी शोकांतिका वाटते सर, कारण आम्ही या देशाचे मालक आहोत, बरोबर आहे? आणि मालक असल्यामुळं मालकांना नोकरशाहीला बोललं पाहिजे, हे संविधानामध्ये दिलेलं आहे, बरोबर आहे? या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकानं आज का होईना, माहिती अधिकाराच्या दिवशी का होईना, प्रत्येकानं I card घालायला पाहिजे होतं. आज तुम्ही I card घातलं नाही, यांच्यावर कारवाई झाल्या पाहिजे. नाही तर मी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई उद्या केल्याशिवाय राहणार नाही. हे पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्यावेळेस आम्ही कार्यालयामध्ये येतो, सर्वसामान्य असतो, आमचे कपडे फाटके असतात, शर्ट फाटा असतं, कपडे थोडे हे असतात, मळके असतात. त्या उद्देशानं आम्ही त्या कार्यालयामध्ये जातो, एखाद्या मॅडमकडे जातो, मॅडम आमचं हे काम होईल का? मॅडम त्यावेळेस आमचं वचकन धावतात. हे प्रसंग मी स्वतः घेतले सर, असं धावता कामा नये, कारण एक स्त्री या जगामध्ये देवापेक्षा सुद्धा मोठी आहे आणि त्या स्त्रीनं अशी वागणूक करणं योग्य नाही, कारण या जगामध्ये नरसुद्धा तयार होत नाही आणि ती एक माणूस तयार करते. आणि तिच्यापासून आज ठाण्यामध्ये एक घटना घडली, तुम्ही पाहिली असेल पूर्ण व्हॉट्सअपले. त्या मॅडमनं त्या ठिकाणी एखादा माणूस येतो, त्या ठिकाणी विचारतोय आणि ती बाई पोलीस स्टेशनमधली बाई, ठाणेदार बाई, ती स्वतः आता बक्कल काढून नामप्लेट म्हणजे फेकते. हे येतोय कुठून तुमच्यात? आम्ही तुम्हाला इथं नोकर म्हणून बसवलंय आणि तुम्ही मालक म्हणून बसता, हे सहन होणार नाही. नोकराने नोकराच्या भाषेत राहायचं, नोकराने नोकरासारखं वागायचं, कोणाही आरेराई करायची नाही. आम्ही ज्यावेळेस येतो त्यावेळेस तुमचा वागणुकीचा पद्धत वेगळी असते. आम्ही आल्यानंतर आम्हाला उत्तरं भेटत नाही आणि त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी निवेदन सादर करतो, तक्रार अर्ज करतो, त्यावेळेस तुमच्या संगनमतानं कुठंतरी त्या हो ना, हो ना, कायद्यावर त्या ठिकाणी बोलण्याचा हे होतं. नाही नाही, माहिती अधिकारावर बोल राहिलो ना आम्ही.
नाही, माहिती अधिकार.
मग नाही नाही, काय होतं माहिती आहे का, कार्यालयामध्ये ह्या वागणुकी होतात. तुम्ही ज्या विषयावर बोलले त्या विषयावर मी बोलू राहिलो.
कायद्याबद्दल काहीतरी सांगा.
मग कायद्यावर सांगू राहिलो तुम्हाला आम्ही की हे जे वागणूक तुमच्याच कार्यालयात सांगतो ना आम्ही, मग तुम्हाला बोलायचं नाही का आम्हाला सांगा.
विषय तसा नाही, तसं नाही.
नाही, माहिती अधिकारात सांगू राहिलो, माहिती अधिकार त्यात येतो सर, माहिती अधिकारात त्यात येतोय. माहिती ज्यावेळेस
माहितीचा अधिकार चालू माहितीचा अधिकार चालू झालेला आहे. आपण त्याची अंमलबजावणी करायची.
अहो, अंमलबजावणी होईलच ना.
कधी होतो तयार?
ज्या ज्या आम्ही ज्यावेळेस माहिती मागायला जातो साहेब, तुमच्याकडे आतापर्यंत माहिती टाकली का आम्ही? हजारो लोकांनी तुम्हाला माहिती मागितली असेल, आम्ही मागितली का?
नाही, तुम्हाला माहिती नाही मिळाली त्याच्यानंतर हे आहे ना, procedure आहे.
नाही नाही नाही, या प्रसंगातून मी आलोय सर, म्हणून मी बोलतोय. हे प्रसंग मी झेललेत, कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे हे झेललेत मी. मला काढून दिल्या गेले त्या कार्यालयातून, म्हणून आम्ही ते बसलो बोलतोय. नाही, तुमच्या समोर नाही आला, कारण तुम्ही ते आम्ही ते बोलतो ते उत्तर त्यातून भेटतात ना. ज्यावेळी ते कोणते कोणते साहेब होते, ते छोटे बुट्टे, काय आडनाव त्यांचं अमरावतीचे, त्या जाऊ द्या, असो काही असो, पण आता इथून पुढं मला काय म्हणायचं, माझा संताप साहजिक ऐकून घेतो म्हणतात.
हे आमची
हो ना, एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यांना सांगतो मी. हा संताप माझ्या याच्यातून आला की मी बोलतो ते बोलतो, असं कोणाला वागणूक देऊ नका. कारण आपण अचलपूरले, एक मिनिट, एक मिनिट, अचलपूरले असलो तर आपण बुलढाणा जिल्ह्यात येतो, काय येतो, पण आपण आपल्या जिल्ह्यात येतो काम करायसाठी आणि आपल्या जिल्ह्यातले आपले लोक असतात, त्यांच्यासाठी काम करा. माहिती अधिकाराची माहिती एखाद्या कार्यकर्त्यांना मागितली तर तत्पर त्याला माहिती द्या. आणि इथं तुम्हाला माहिती अधिकार आल्यानंतर तुमच्या डोक्यात हे नका घुसू दे की हा पैसे मागन, करप्शन करन. हजारो लोक त्या पद्धतीने काम करत असतात, पण त्या त्याला वागणूक पाहू नका. आपलं काम आहे त्याला माहिती देणे, त्या पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. हा.
साहेबांना माहिती आहे त्या बाबतीत.
नाही नाही, मी बोललो ना, वीर साहेब त्याच्यातून बोलले, पण आता आपण त्याच्यातून बोलतो. कारण प्रत्येक कर्मचाऱ्यांना हे त्या मालक, जो मालक येतोय, जो नागरिक येतोय, मालक आहे देशाचा, तुम्ही त्या भावनेने त्याच्याकडे पहा, तर प्रेमानं बोला. तुम्ही ती वागणूक देत नाही, त्याला काढून देता, त्या टेबलवर जा, त्या टेबलवर जा, त्या टेबलवर जा, त्यांना नाव माहीत राहत नाही, नेमप्लेट राहत नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आवर्जून तुमच्यामध्ये साधल्या गेल्या पाहिजे आणि हे जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. जनतेला त्रास होता कामा नये. आणि माहिती अधिकाराचा विषय असा आहे की आज जो दिन साजरा केला जातो, हे दरवर्षी साजरा करण्यात यावा. आणि बऱ्याच इथं जे कर्मचारी बसले, कर्मचाऱ्याचा नसून हे नागरिकांना त्या ठिकाणी बोलवलं गेलं पाहिजे, जनतेला बोलवलं पाहिजे, विद्यार्थ्यांना बोलवलं पाहिजे, त्यांना हेच समजलं पाहिजे. तुम्हाला समजून फायदा नाही. हे जनतेला समजलं पाहिजे की माहिती अधिकार का असतो, माहिती अधिकार लोकांपर्यंत कसा गेला पाहिजे, लोकांना कसं माहिती अधिकार लावला गेला पाहिजे, हे सुद्धा तुम्ही सांगितलं पाहिजे, तुमच्यातून सांगितलं पाहिजे. मला तर वाटतं कर्मचाऱ्यांनी सांगितलं पाहिजे आमच्यासारख्या कार्यकर्त्याने की ही माहिती मागा, ही माहिती तुम्ही मिळवली पाहिजे, ही माहिती तुम्ही काही सांगत नाही. तर अशा अनुषंगाने या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.